जय शिवराय, जय भीम, जय आदिवासी. सर्व समाज बांधवांना मानाचा सन्मानाचा जय आदिवासी. सह्याद्रीच्या कुशीत वसलेला जुन्नर तालुका आणि या जुन्नर तालुक्यामध्ये असलेले एक सुकाळवेढे गाव. या सुकाळवेढे गावाच्या हद्दीमध्ये वरसुबाईचं मंदिर आहे. या वरसुबाईच्या मंदिराला दर्शनासाठी अनेक भाविक भक्त येत असतात. सह्याद्रीच्या कुशीतून नव्हे तर महाराष्ट्रामधून सर्व आदिवासी जमाती या वरसुबाईच्या मंदिरासाठी दर्शनासाठी येतात. या वरसुबाई मंदिराचा अभिषेकाचा कार्यक्रम व मंदिराच्या जीर्णोद्धाराचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. वरसुबाई देवस्थान ट्रस्ट ट्रस्टचे अध्यक्ष माननीय दत्तात्रय गवारी साहेब तसेच सुकाळवेढे ग्रामस्थ या सर्वांच्या वतीनं मी शंकर घोडे आपणास निमंत्रित करत आहे. येत्या शुक्रवारी अकरा तारखेला या मंदिराचा जीर्णोद्धार आणि अभिषेकाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. ठीक सकाळी साडेसात वाजता अभिषेकाचा कार्यक्रम होईल. त्यानंतर साडेनऊ ते अकरा या कालावधीमध्ये भक्तिगीतांचा, देवीच्या गाण्यांचा कार्यक्रम व आदिवासी गीतांचा कार्यक्रम होणार आहे. आणि अकरा वाजता जे मान्यवर उपस्थित राहणार आहेत त्या मान्यवरांमध्ये माननीय नामदार अन्न व प्रशासन मंत्री माननीय आदिवासींचे नेते नरहरी झिरवाळ साहेब, आदिवासी विकास मंत्री माननीय डॉक्टर अशोक उईके साहेब, तसेच माननीय राज्यमंत्री दौलत दरोडा साहेब, तसेच जुन्नर, आंबेगाव, खेड, मावळ, अकोले, इगतपुरी, ठाणे या सर्व ठिकाणचे माननीय आमदार साहेब उपस्थित राहणार आहेत. मी जुन्नर, आंबेगाव, खेड, मावळ, पुणे, ठाणे, नाशिक, इगतपुरी, अकोले सर्व महाराष्ट्रातील समाज बांधवांना एक आग्रहाचं निमंत्रित करतो की येत्या शुक्रवारी अकरा तारखेला आपण या मंदिराच्या जीर्णो जीर्णोद्धारासाठी व अभिषेकाच्या कार्यक्रमासाठी आपण न चुकता उपस्थित राहो. या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष शिवजन्मभूमी भूमीचे आमदार माननीय शरददादा सोनवणे साहेब असणार आहेत. या वरसुबाई देवस्थानचे ट्रस्टीचे अध्यक्ष माननीय दत्तात्रय गवारी साहेब यांच्या वतीनं मी सर्वांना निमंत्रित करत आहे. मी येणार आहे, आपणही यावं अशी मी सर्व समाज बांधवांच्या वतीनं आपणास आग्रहाची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय शिवराय, जय भीम, जय आदिवासी. धन्यवाद.